नमस्कार, स्टार न्यूज या चॅनलवरती आपले स्वागत आहे. मुंबई विद्यापीठ सिनेट निवडणुकीमध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला मोठा धक्का बसला असून ठाकरे गटाच्या युवासेनेचे 10 पैकी 10 उमेदवार निवडून आले आहेत. सिनेटच्या 10 पैकी 10 जागा युवासेनेने जिंकल्या आहेत. युवासेनेच्या कार्यकर्त्यांनी आनंद उत्सव साजरा करत विजयाचा जल्लोष केला.
बाकी सब भंगार है. मुंबई आमच्या साहेबांची, नाही कुणाच्या बापाची. अरे महाराष्ट्र आमच्या साहेबांचा, नाही कुणाच्या बापाचा. सिनेट तो झाकी है, विधानसभा बाकी है. सिनेट तो झाकी है, विधानसभा बाकी है.
फोर्ट इथल्या सर कावसजी जहांगीर दीक्षांत सभागृहात मतमोजणी पार पडली. युवासेनेनं राखीव प्रवर्गातल्या सर्व जागा तब्बल 4 हजारांच्या मताधिक्याने जिंकल्या असून खुल्या प्रवर्गातील 5 पैकी 4 जागा 1 हजारापेक्षा जास्त मताधिक्याने जिंकल्या आहेत.
बाकी सब भंगार है. बाकी सब भंगार है. बाकी सब भंगार है.
युवासेनेचे नेते वरुण सरदेसाई यांनी सिनेटमध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा धुव्वा उडवल्यानंतर माध्यमांशी प्रतिक्रिया देताना म्हटले की, लोकांना निवडणुका घ्यायच्या नव्हत्या. विद्यार्थी, शिक्षकांचे प्रतिनिधी नव्हते म्हणून आम्ही निवडणुकी घेण्यासाठी आग्रही होतो. आता फक्त 2 ते अडीच वर्षं मिळतील, पण आम्ही सर्वांचे प्रश्न मांडू. आम्ही शिक्षक मतदारसंघातदेखील जिंकलो आहे. त्यामुळे मुंबईत फक्त एकच नाणं चालतं ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे, असं वरुण सरदेसाई यांनी म्हटलं आहे. पक्षफुटीनंतर सिनेट सदस्यही फुटले होते. सिनेटच्या 10 पैकी 10 जागा युवासेनेने जिंकल्या असून हा आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वाचा विजय आहे. हा सामान्य शिवसैनिकांचा विजय आहे, असे वरुण सरदेसाई यांनी सांगितले. राज्यात शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर आमचे 5 सिनेट सदस्यही फोडण्यात आले होते. तसेच स्कोर कमिटीचे सदस्यही फोडले होते. मुंबईमध्ये ठाकरेंचाच बोलबाला, युवासेनेने सिनेटच्या 10 पैकी 10 जागा जिंकल्या. अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.